नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा मित्रांनो, जलसंपदा विभागामध्ये रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल वरती सिलेक्ट करा, म्हणजे अशा नवनवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यासमोर येत राहतील. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं सहाय्यक अभियंता श्रेणी स्थापत्य 334 पदे रिक्त आहेत. ठीक आहे, तर तुम्ही इथं बघू शकता संपूर्ण माहिती आपल्याला देण्यात आलेली आहे. सहाय्यक अभियंता श्रेणी 2 यांत्रिकी 13 पदे रिक्त आहेत. सहाय्यक अभियंता श्रेणी 2 विद्युत यांत्रिकी 21 पदे रिक्त आहेत. ठीक आहे, तर सडक सेवा भरती अंतर्गत ही पदे भरली जाणार आहेत. आणि याच्यात बघू शकता मित्रांनो तुम्ही जलसंपदा विभागातील सहाय्यक अभियंता स्थापत्य श्रेणी गट ब या संवर्गातील 334 पदे रिक्त आहेत. तसेच महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2022 करिता 102 पदांचे मागणीपत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवण्यात आले होते. त्यानुसार सदर पदांसाठी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून 101 उमेदवारांची शिफारस प्राप्त झाली असून सदर उमेदवारांची नियुक्ती देण्याची जी तुमची कार्यवाही आहे सद्यस्थितीत सुरू आहे. आणि महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2024मधील सहाय्यक अभियंता श्रेणी 2 स्थापत्य सहाय्यक अभियंता श्रेणी 2 या विषया सहाय्यक अभियंता श्रेणी 2 यांत्रिकी या संवर्गातील मागणीपत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडे पाठवण्यात आलेलं नाही. तसेच ऑनलाईन अर्जातील अपेक्षितलेल्या माहितीच्या अनुषंगाने विभागातील सहाय्यक कार्यकारी अभियंता सहाय्यक अभियंता श्रेणी 1 तर या संवर्गातील पदांच्या मागणीपत्रांची माहिती आस्थापना सनी कार्यालयांशी बघा तर संबंधित आहे. त्यामुळे सदर माहिती ही उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने माहिती अधिकार 2005 अंतर्गत आपला ऑनलाईन माहितीचा अर्ज आवश्यक कार्यवाहीसाठी राज्य जनमाहिती अधिकारी स्थापत्य सनी यांच्याकडे पाठवण्यात येत आहे. तर संपूर्ण माहिती इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर असे नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर मित्रांनो, असेच नवनवीन आपले व्हिडिओ आपल्यासाठी मी घेऊन येत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन माहिती आणि नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.